नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एम एस एफ भरती दोन हजार चोवीसची एक नवीन जाहिरात व महत्त्वाच्या तीन मित्रांनो अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हो मित्रांनो, नवीन जिल्हा बदलीची यादीसुद्धा आलेली आहे आणि नवीन मुलांना जॉईनिंगची यादीसुद्धा आलेली आहे आणि नागपूर जिल्ह्यासाठी मित्रांनो गुगल फॉर्मची लिंक आलेली आहे. त्यावर तुमचे ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो तुमचे गुगल फॉर्म हा भरून घ्यायचा आहे बदलीसाठी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी नागपूर या जिल्ह्याकरिता सुरक्षाकर्मी पुरवण्याचे प्रस्तावित आहे. तरी ज्या सुरक्षाकर्मी यांनी यापूर्वी एच आर एम एसवर प्रणालीवर नागपूर जिल्ह्याकरिता अर्ज सादर केले असून नागपूर जिल्ह्यात जाण्यास इच्छुक आहेत व ज्या सुरक्षाकर्मी एक करार पूर्ण झाला असून जावक क्रमांक दिनांक अठरा नऊ दोन हजार तेवीसच्या धोरणानुसार विनंती बदलीस पात्र आहेत, अशा सुरक्षाकर्मींनी खालील गुगल लिंकवर आपले अर्ज सादर करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत उपरोक्त आस्थापनेवर बदलीकरिता विनंती अर्जाची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून सादर अर्ज मित्रांनो तुम्ही हा भरायचा आहे. तुम्हाला मित्रांनो ही लिंक मी आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही नागपूर जिल्ह्यासाठी ऑनलाईन पद्धतीने हा लिंकवर अर्ज करायचा आहे. व पुढे बघा मित्रांनो, दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो नवीन एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. तुम्ही खाली बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील अनुक्रमांक एक ते त्रेचाळीस सुरक्षाकर्मी यांना त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या आस्थापनेवर तात्पुरते व कंत्राटी स्वरूपाची नेमणूक मित्रांनो देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे नवीन लोकेशन उमेदवारांना इथे जॉईनिंग ही देण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांची बदली झालेली आहे त्यांचे यामध्ये नावे आहेत. तुमचेसुद्धा मित्रांनो यामध्ये नाव आहेत का नाही तुम्ही हे चेक करू शकता. तर तुम्ही बघू शकता एकूण त्रेचाळीस उमेदवारांची यामध्ये नावे आहेत. तर तुम्ही खाली बघू शकता, उपरोक्त जे सुरक्षाकर्मी आहे मित्रांनो, ज्यांची बदली झालेली आहे त्यांना तात्काळ मित्रांनो कर्तव्यमुक्त करून दुसऱ्या ठिकाणी जाण्यास सोडण्यात यावे असे मित्रांनो सांगण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो एम एस एफ भरतीबद्दल जी नवीन जाहिरात आलेली आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुख्यालय मुंबई येथे कार्यालयीन सहाय्यक व एक संगणक तांत्रिक या पदाकरिता कंत्राटी व तत्वावर नियुक्ती करण्याकरिता मित्रांनो भरती सुरू आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कफ परेड मुख्यालय मुंबई येथे विविध विभागात कार्यालयीन सहाय्यक व संगणक तंत्रज्ञ अशा एकूण सात पदाकरिता पात्र व इच्छुक महिला व पुरुष उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी मित्रांनो खाली दिलेल्या लिंकवर जाऊन दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज सादर करायचे आहे. यांची लिंकसुद्धा मी तुम्हाला मित्रांनो जे तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे ऑनलाईन पद्धतीने ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यावर जाऊन तुम्हाला तुमच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज मित्रांनो सादर करायचा आहे. आणि मित्रांनो, ज्या उमेदवारांनी एच आर एम एसवर आपले बदलीसाठी अर्ज केले आहेत तर त्यांनी मित्रांनो त्यांच्या जिल्ह्याचे गुगल लिंक आल्यावर लवकरात लवकर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने त्यांचा जो अर्ज आहे सादर करायचा आहे. कारण की मित्रांनो सिनियरिटीनुसार उमेदवारांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये बदलीही दिली जाते, त्यामुळे तुम्ही तुमचा अर्ज हा लवकर करायचा आहे मित्रांनो. तर बघा, चंद्रपूर या ठिकाणी खूप सारे मित्रांनो आत्ता जे नवीन उमेदवार जॉईन झाले होते आहे त्यांना बदली देण्यात आलेली आहे. जिकडे मित्रांनो पॉईंट असतात तिकडे उमेदवार मित्रांनो लवकरात लवकर बदली त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये मिळते. तर बघा मित्रांनो, जालना, संभाजीनगर, सोलापूर, सांगली हे जे इकडे जो एरिया आहे मित्रांनो, जे जिल्हे आहेत तिकडे किरकोळ पॉईंट असल्यामुळे तिकडे लवकरात लवकर बदली मिळत नाही. तर जालना व संभाजीनगर इकडे मित्रांनो खूप जुने उमेदवार अजून बदलीचे बाकी आहेत. तर बघा मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याच्या सुद्धा मित्रांनो बदलीसाठी गुगल फॉर्म आल्यास लवकरात लवकर मित्रांनो अपडेट मिळवण्यासाठी व एम एस एफ बद भरतीबद्दल व एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट मित्रांनो लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.